ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आहे शेतामध्ये, एवढं उन्हात आपण काम करतो मित्रांनो. तर आपण एक कांदे कापत आहे मित्रांनो, कांदे थोडं थोडं कापत आहे. यावर्षी पाणी पाऊस कमी असल्यामुळे एकदम बारीक कांदे झालेले आहेत. पाहिजे तर तसा कांदा आहे नाही यावर्षी, काही बारीक आहे, काही लहान मोठे आहेत. तर मित्रांनो पाणीचं ताण पडलेलं आहे कांद्याला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले शेताला पाणी कमी आहे यावर्षी, विहिरीला पण पाणी कमी आहे, म्हणून अशा प्र प्रकारे कांदे झालेले आहेत, बारीक बारीक झालेले आहेत. तर मित्रांनो पाहिजे तसा कांदा आहे नाही यावर्षी, पण केलेलं होतं आपण थोडं थोडं, तर आले बुवा कसं तरी आले. जसं क्वालिटी पाहिजे तशी कांद्याला क्वालिटी नाही यावर्षी आहे मित्रांनो, जसं आहे तसं आहे. काय करणार आता, सगळं निसर्गाच्या भरोश्यावरती आहे मित्रांनो. तर पाणी पाऊस पावसाळ्यात चांगलं आलं तरच आपलं विहिरींना पाणी राहतो चांगलं. तर पाणी पाऊसच चांगलं हे राहणार नाही तर पाणी कुठून येईल? यावर्षी पाण्याचं लय जा अडचण आली, पाहिजे तसं पाणी नव्हता, म्हणून आपण जास्त कांदा केलेला नाही आहे मित्रांनो. एकदम थोडं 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 थोडा केलेला आहे कांदा. जास्त करण्यासाठी आपल्याकडे एवढं पाणी नव्हता, म्हणून आपण थोडं थोडं कांदे लागवड केलेले होते आणि हे जे आले ते आले. अशा प्रकारे बारीक काही आहेत बुवा असे मोठाले, काही आहेत बारीक, काही असे बारीक बारीकच आहे. काय करणार आता, जे आहे तेच बरे. तर भावांनो एवढं कांदे आले ते एवढे जे आले ते बरे, कारण की कसं आहे सगळं पाण्यावर अवलंबून आहे. पाणी नाही तर त्याच्यात काय करणार ते पीक? पिकाला पाणी दिलं तरच तो पीक व्यवस्थित वाढ करणार व व्यवस्थित राहणार. पण मेन म्हणजे पाणीच पाऊस नसल्यामुळे चांगलं, म्हणून हे कांदे असे बारीक बारीक झाले. तर मित्रांनो काय करणार आता. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. तर आपल्या अशा पद्धतीने कामं चालू आहे उन्हामध्ये. उन्हामध्ये थोडंफार आराम करून घेतो, पण अर्धा तास एक तास आराम झाला का परत आपल्याला उन्हामध्ये काम करावंच लागणार आहे आणि केल्याशिवाय पर्याय नाही. आपण कितीही केलं शेतकरी आहे तर आपल्याला उन्हातान्हामध्ये काम करावं लागतं, थोडंफार विश्रांती ते घ्यावं लागते उन्हामध्ये. तर मित्रांनो विश्रांती पण घेतो आपण, तसं काही नाही.
जेव्हा पटलं तेव्हा विश्रांती घे घेऊन घ्यायची. बस मग थोडी विश्रांती घेतली किंवा आराम करून घ्यायचं. आराम झाल्यानंतर थोडं थोडं आणि परत आपलं जे आहे ते काम हळूहळू चालू द्यायचं. ठीक आहे मित्रांनो, टाटा, बाय बाय.